लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
आए है सो जाएंगे राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले एक बंधे जंजीर, मालियावत देख कलियन करे पुकार, फूल फूल चुन लियो कल हमारी बार. इथं तर जाणे आलंच. समर्थ रामदास स्वामी म्हणाले की शतवारी पुरुष झाला, राजहंस उडोनी गेला, देह कोरडाच पडला, लोक म्हणती उचला उचला, प्राणी भुईभार झाला. या लागी रामदास सांगतो सज्जनास, धरा सद्गुरुची कास, मुखी बोला रामनाम. मग अरे धर रे बाबा, हे मार्ग लाग, या मार्गाने लाग जरा, कळलं पाहिजे तुला थोडं. का लागलं पाहिजे? की शेवटी एक दिन जाना रे भाई जाना है. ते जेव्हा तो अल्बर्ट आईन्स्टाईन लिहितो, तो विज्ञानाच्या दृष्टीने जरी लिहित असला तर तो काय म्हणाला की the more we know the less we know. जितकं मी जाणलं आणि विज्ञानामध्ये जेवढं आजही जाणल्या गेलं त्यापेक्षा कितीतरी पटीने अजूनही अजाणतं शिल्लक आहे. आपण सगळे जुने लोक बसले आहोत, शैलजा ताई आहेत, निरुळकर साहेब. पूर्वी तर ते टेलिफोन वायरवाले टेलिफोन होते आणि एक्सचेंजला लावावं लागे, इकडून आपल्याला बोलावं लागे, तिकडून तो बोले नंबर प्लीज म्हणे, तो तिकडला एक्सचेंजवाला. आम्ही सांगू वन फोर सिक्स, मग तो लावून दे टू फोर सिक्सले, मग बोलत बसा. हे असं काम चालू. आज आपल्या खिशात मोबाईल आहे, व्हॉट्सअप कॉल वगैरे तर अमेरिकेपर्यंत आता चेहऱ्यावर सगळं दिसायला लागलं. हे तर एकोणीसशे ऐंशीमध्ये कुठे आम्ही हे पाहिलं होतं, कुठे विचार. मी तर सायन्समध्ये सायन्सचाच विद्यार्थी होतो, नंतर सायन्सचा प्राध्यापक होतो पस्तीस वर्ष. कुठे आम्ही नाही पाहिलं, पण ही उत्क्रांती होत गेली. कारण हे इव्होल्युशन, याचं कारण असं आहे मुळात की विज्ञानाचा मूळ आत्मा जर काही असेल तर तो संशोधन आहे. Invention is the soul of science. आणि दुसरा असं आहे की creativity is the soul of arts and surrendering is the soul of spirituality. आणि अध्यात्मामध्ये समर्पण हा त्याचा आत्मा आहे. समर्पित झाल्याशिवाय कळत नाही, श्रद्धा आल्याशिवाय कळत नाही, निष्ठा आल्याशिवाय कळत नाही. ते कळलं पाहिजे ना. म्हणून बद्रायण व्यासांच्या सूत्रामध्ये, ब्रह्मसूत्रामध्ये पहिलं सूत्र बद्रायण व्यासांनी जे घातलं ते म्हणाले अथा तो ब्रह्म जिज्ञासा. ते म्हणाले अथ आणि अत या दोन शब्दाची संधी झाली. अथ म्हणजे मंगल, अत म्हणजे आता.
आणि ब्रह्म आणि ते जाणून घेण्याची जिज्ञासा, अथातो ब्रह्म जिज्ञासा, पहिलं सूत्र आहे बदरायण व्यासाचं. तो आहे की अथातो ब्रह्म जिज्ञासा ही म्हणजे जी ब्रह्म जाणून घेण्याची मंगल इच्छा जोपर्यंत तुमच्या अंतःकरणामध्ये निर्माण होत नाही तोपर्यंत तुमचा परमार्थ सुरूच होत नाही, कितीही पाण्यात डुबा. ते जाणून घेण्याची जी इच्छा आहे, जिज्ञासा शब्द वापरला आहे बदरायण व्यासाने. जिज्ञासा म्हणजे इच्छेपेक्षा थोडा वरचा शब्द आहे, सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये आहे, नुसती इच्छा नाही, जिज्ञासा. कोण मी कुठला काय मजला येणे जाहले हे सांगून पूर्ण करा गुरुराया. गुरुराया सांगा कोण मी कुठला काय मजला येणे जाहले, कुठून आला कुठं गेला, हे सगळं रहस्य जे आहे. आणि म्हणून जसा सायंटिस्ट म्हणतो की the more we know the less we know, जितकं जाणलं तितकं जाणते, तसंच शेवटी या सगळ्या संतांनी आपल्या आयुष्यामध्ये या ब्रह्माचं पारायण केलं, या परमार्थाचं पारायण केलं. यांनी खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये अध्यात्माचे प्रयोग केले. हे तुमच्यासाठी केले. समर्थ रामदास स्वामी शुभमंगल सावधान म्हटल्याबरोबर कोण पळालं इथलं सांगा बरं, कोणी पळालं का? पळालं कोणी आहे एखादाच की? शुभमंगल सावधान हे शब्द कानावर पडले. नारायण म्हणाला, म्हणजे त्यांचं नाव नारायण, ते नंतर समर्थ रामदास स्वामी झाले. म्हणाले बापरे, शुभमंगली आहे, सावधानी आहे, घोळ आहे, काहीतरी शुभमंगल आहे तर मग सावध कशाला करून राहिले? चारशे चाळीस व्होल्ट हात लावू नको, लावलेलं असतं ठिकठिकाणी, हे बोर्ड लागले असतात, हात लावू नको, झटका बसेल. आता हे त्यांना सुचलं म्हणून ते समर्थ रामदास स्वामी झाले. कारण मग ते त्यांना सुचलं म्हणून त्यांनी प्रयोग केले. मग ते टाकळीत गेले, बारा वर्षाचं पुनर्शरण केलं, तिथून ते समर्थ रामदास स्वामी उदयाला आले. सांगायचं तात्पर्य की जसं विज्ञानाची प्रगती सारखी सारखी चालते, आता मी विज्ञानाचा प्राध्यापक असल्यामुळे थोडं धर्म आणि अध्यात्म दोनाला, या विज्ञान आणि अध्यात्म जोडायचा नेहमी माझा प्रयत्न असतो. तसं हे परमार्थामध्ये सुद्धा हे जे अनुसंधान आहे, हे अनुसंधान सगळ्या संतांनी केलं. आणि त्या अनुसंधानातून त्यांनी काय केलं तर तुमच्यासाठी सगळं आयतं तयार करून ठेवलं. सगळं त्यांनी त्यांचं प्रिपरेशन आहे. समर्थांनी दासबोध लिहिला असेल, काय आपल्याकडे ग्रंथांची काय कमी आहे, शास्त्राची काय कमी आहे? धर्म आणि अध्यात्मामध्ये अनंत आहे. आपल्याकडे धर्म आणि अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त साहित्य वाङ्मय हे या भारतभूमीमध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून विज्ञानाचा जसं संशोधन आत्मा आहे तसा परमार्थाचा समर्पण आत्मा आहे. म्हणून या संतांनी काय केलं, हे संत समर्पित झाले.
आणि यांनी आपलं पूर्ण आयुष्य त्याच्यामध्ये झोकून दिलं आणि त्यांच्या त्या आयुष्याच्या साधनेला आलेलं फळ आहे ते फळ त्यांनी तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर आपल्या साहित्याच्या आणि वाङ्मयाच्या रूपानं ठेवलेलं आहे की बाबा हे सगळं मी तुम्हाला आता आयतं करून दिलेलं आहे. आयतं आहे ना हा सगळं आयतं. स्वयंपाक करणाऱ्या गृहिणीला माहिती आहे किती सगळे दुनियाभराचे पदार्थ एकत्र केल्यावर एक व्यंजन तयार होतो. पण हे सगळं संतांनी आयतं करून दिलं. आणि म्हणून इथे श्री संत गजानन महाराज जे गणगण गणात बोते म्हणतात त्याचा हा या ठिकाणी संगती अशी लागते की आपला जो जीवात्मा आहे, कारण ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठ जीव शव सम जीव शिव सम वाया तू दुर्गमी न घाली मन, त्रिवेणी संगमी नाना तीर्थभ्रमी परिचित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. हे सगळं सूचना आहे, हे त्यांच्या त्यांच्या मुखातून आलं, त्यांच्या त्यांच्या अनुसंधानातून हे आलं, त्यांच्या तपश्चर्येतून आलं, त्यांच्या साधनेतून आलं. हे आपल्यासाठी आता तयार आहे, हे तर एकदम रेडीमेड आहे आपल्यासाठी. It is a fast food for us. आपल्यासाठी काय फास्ट फूड आहे, त्या इकडे तिकडे भटकायची गरज नाही आहे. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, असोने संसारी जीवे वेगु करी, वेदशास्त्र वारी बाई सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे द्वारकेचे राणे पांडवा घरी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा वाया आणिक पंथा जाशी जनी. वॉर्निंग पण आहे, सावध पण करताय, काय करायला पाहिजे आणि काय करायला नको याच्या सगळ्या सूचनांचे फलक ह्या मानवी जीवनाच्या ऐहिक कल्याणासाठी संतांनी संतांच्या वाङ्मयामधून प्रस्तुत केले आहे. हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आता थोडं चिंतन मनन केलं पाहिजे. चिंतन मनन पहिले केलं पाहिजे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ही भूमी आहे. कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो. महाराजांचं फार चांगलं भजन आहे. कीर्तनी मान डोलते परी कोंबडी बकरी खातो रे बाबा, कशाला काशी जातो. झालेले मागे पाप धुवाया देवा पुढे नवस देतो, आणि खोटा व्यापार जराना सोडी तो देव कसा पावतो रे बाबा, कशाला काशी जातो. आता एवढं सांगितल्यावर काय सांगायला पाहिजे. तुकड्या दास म्हणे सत्य आचरणा वाचून कोणीच ना मुक्त होतो रे बाबा, कशाला पंढरी जातो आणि कशाला काशी जातो. आता हे तर भूमी आहे, आरवी भूमी तर संतांची, राष्ट्रसंतांची भूमी आहे. शेवटी हे सगळं हे, हे हे वॉर्निंग आहे हे सगळं. शेवटी हे आम्ही जाणलं पाहिजे की आम्ही आज गजानन महाराजांच्या या प्रांगणामध्ये जिथे अधिष्ठान लाभलं आहे, मूर्ती लाभलेली आहे, जिथे नामजप होतो आहे, जिथे सगळे आरती पूजा पाठ सगळे होत आहे, जी भ-, जी पूर्ण भूमी जी आहे ती ज्या भूमीनं महाराजांच्या त्या नामस्मरणाचं सामर्थ्य ग्रहण केलेलं आहे, हे नामसमाधीच आहे महाराजांची.
पण मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की मंत्राचं सामर्थ्य असं आहे की ते काय करतं की त्या स्थानालाही ते ग्रहण करून घेतं. आता इथे गजानन महाराजांची मूर्ती बसली, इथे नामस्मरण होणार, इथे चिंतन होणार, इथे मनन होणार, इथे भागवत भक्ती होणार, इथे सगळं काही असं अध्यात्माचं चिंतन मनन होत राहणार आहे. तर ते काय होणार आहे की इथली जी ही भूमी आहे ती भूमी ते सगळं सामर्थ्य आहे ती ओढून घेते. हे मॅग्नेटिक फोर्स आहे, तो हे विज्ञानानं सिद्ध केलं आहे. मॅग्नेटिक फोर्सचे मशीन जाऊन त्यांनी आळंदीच्या ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीजवळ नेऊन त्याचे सगळे रिपोर्ट्स सायन्सचे प्रकाशित झालेले आहेत की तिथे जे चैतन्य आहे, तिथली जी ऊर्जा आहे, तिथलं जे आत्मबल आहे, तिथले जे शाश्वत सत्य आहे, तिथली जे डिव्हाइन पॉवर आहे ते रिफ्लेक्ट करते. असे उपकरणं निघाले आहेत, त्या उपकरणांनी सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून काय होतं की गजानन महाराजांनी हा जो गणगण गणात बोते जो मंत्र दिला, जो मंत्र आज खऱ्या अर्थानं मंत्रयोगाला प्राप्त झालेला आहे.